नमस्कार, मी पूर्वी पूर्वी प्रकाश ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचा स्वागत करते. आज मी बनवणार
आमच्या परसवात आपण होऊन एक भोपळ्याचो वेल रुजलो होतो, तर तेका तीनच भोपळे लागले होते. तर आम्ही भाजी करूची ठरवलं. मिस्टरांनी अशा प्रकारे भोपळो तोडून घेतल्याने आणि तिकडेच खाली आपणहूनच लाल माठ रुजली होती. हे वाघाळे मुंगे खूप डेंजर असतात. भोपळो घरात घेऊन इला आणि त्याचे दोन भाग केला. मग काय, कोणाक किती घेऊ देवचो त्याचे वाटणी करून घेतला. मिस्टरांनी व्यवस्थित असो कापून घेतल्याने त्याचे छान बारीक बारीक असे फोडी करून घेतल्याने. चला, त्यांचं काम तर झाला, आता माझं काम सुरू झालं. भाजी फोडणी घालूसाठी पहिली कढई गरम करून घेतलं, त्याच्यात तेल घातलं आहे. तेल गरम झाला तसा मोहरी तडतडवलं आहे आणि जिरा टाकलं आहे. जिरा गर जिरा आणि मोहरी चांगली भाजली तडतडली, मग मिरची टाकलं आहे, वरना कांदो टाकलं आहे, पुन्हा कढीपत्तो टाकलं आहे आणि त्यांका चांगलं ढवळलं आहे. वरून हळद टाकली आणि ढवळून घेतला. आता भोपळ्याची फोडी टाकून त्याका ढवळून घेतला. वरना मीठ टाकलंय आणि पुन्हा ढवळलंय. पाण्याचो हबको दिलंय. भोपळ्यात पाणी जास्त घालूचं नसता. नंतर वरून झाकण ठेवलंय आणि थोड्या वेळान झाकण उघडून घेतलंय. भाजी तशी अर्धी कशी शिजली होती, त्याच्यावरती वरून गूळ टाकलंय आणि गूळ टाकून चांगला ढवळलंय. भोपळ्याची भाजी खायची कशाबरोबर म्हणून चपाती बनवले. चपाती काय म्हणजे चांगले फुगत नाही, पण असो, चांगले नरम होतात ना, बस झाले.
भाजी तर तयार झाली.
आता भाजी तयार झाली आहे.
आता तुमका आवडली असा तर लाईक.
आम्ही चप.